जीन्स घालणाऱ्या महिलांनी नटींनी वटसावित्री पौर्णिमेला वाडाची पूजा करू नये असं वक्तव्य करून महिलांचा अवमान करणाऱ्या मनोहर रुप संभाजी भिडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं झाशीचे राणी पुतळ्यासमोर निदर्शनं करत भिडेंना अटक करा अशी मागणी करण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली राणी लक्ष्मीबाई पुतळा संभाजी उद्यान येथे आंदोलन करण्यात आलं मनोवादी किडे मनोहर भिडे मनोवादी सरकार मुर्दाबाद मनोहर भिडे मुरदाबाद मी सावित्रीची वारसदार करते भिडेचा धिक्कार मी जिजाऊंची वारसदार करते भिडेंचा धिक्कार अशा घोषणाने संपूर्ण शिवाजीनगर परिसर दुमदुमून गेला शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह किशोर कांबळे मृणालिनी वाणी रुपाली शेलार दिलशात अत्तार स्वप्नील जोशी केतन ओरसे राजेश आर्णे संजय दामोदरे प्रवीण अल्लाट तनया साळुंके भाई कात्रे हेमंत बदे अजिंक्य पालकर रोहन पायगुडे अमोक ढमाले गणेश नलावडे पूजा काटकर आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते जीन्स घालणाऱ्या महिलांनी नट्यांनी वटसावित्री पौर्णिमेला वाड्याची पूजा करू नये असे वक्तव्य भिडे यांनी पुण्यात केलं होतं त्याचा यावेळी निषेध करण्यात आला राज्याचे उपमुख्य गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकीय गुरु मनोहर भिडे नावाचं एक विकृत गृहस्थ मागचे दहा वर्षे या राज्यामध्ये स्त्री द्वेष मुलींचा द्वेष आणि धार्मिक प्रयत्न करतात ज्या सांगलीतल्या बागेतले आंबे खाल्ले की महिलांना मुलं जन्माला येतात मुली जन्माला येत नाहीत अशा प्रकारचा एक चावई शोध मागच्या असून जे मनोहर बिडे या राज्याला आणि देशाला सांगतात ते मनोहर बिडे म्हणून संस्कृतीचं आचरण करण्याकरता म्हणून स्मृती राज्य आणि केंद्राच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये आंब्यात आणण्याकरता सातत्याने महिलांच्या विरोधात चुकीची टिप्पणी करतात सातत्याने जी महिलांनी मुलींनी जीन्स नाही घातली पाहिजे टी शर्ट घातला नाही पाहिजे टॉप्स नाही घातले पाहिजे आणि आता त्याच्या पलीकडे जा जाऊन ज्या मुली ज्या महिला पंजाबी ड्रेसेस घालतात ज्या नाही का सर्वार कुर्ता घालतात त्या हिंदू धर्मातल्या नाहीत किंवा हिंदू धर्माची संस्कृती जतन करण्यासाठी योग्य नाहीत अशा प्रकारचा एक हानेरडा शोध का या मनोहर बेडेने लावला आहे पुण्यात तिची वारी देशात आणि विदेशामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र आहे त्या वारीमध्ये येऊन त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून अशा प्रकारचं वाक्य उच्चार एक प्रकारे महिलांचं आणि समस्त मुलींचं म्हणजे त्या पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या समस्त विश्वातल्या मुलींचा महिलांचा अपमान केलेलं आहे एकूणच मनुष्य स्फूर्तीमध्ये महिलांना पडद्याच्या मागे ठेवणे त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे आणि महिला आणि मुली उपभोग्य वस्तू आहे अशा प्रकारचा इतिहासाचा दाखला पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न जे मनोहर करतात त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही पुरेश राष्ट्रवादी पार्टी शरद पवार या पक्षाचे वतीने आंदोलन केले आम्ही या मनोहर पिढेचा इतर व्यक्त करतो निषेध व्यक्त करतो आणि या मनोहर बिडेला राज्य सरकारने त्वरित अटक करावी अशी मागणी करतो दरवर्षी एक प्रकारे राज्य सरकारला आणि नका देशाच्या सरकारला ते खडक सरकार म्हणून ते नका या ठिकाणी उद्भोधित करतात कुठेतरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस त्यांना जे मागच्या काळात शब्द दिलेला आहे मनुस्मृतीचा आणि महिलांना मनुष्य मनुस्मृती आचरण आणून महिलांना एकूणच चार दिवशी आपण ठेवण्याचा तो शब्द पाळला जावा म्हणून ते या सर दोन्ही सरकारला हंडगा म्हणतात एक प्रकारे मनगा तलवारी आणि भाले घेऊन या राज्यामध्ये फिरून किंवा जाहीर प्रथे फिरून इतर धर्माच्या लोकांवर धाक बसवण्याचा आदेश हे मनोरपीढे देतात म्हणून ह्या मनोरपीढेची जागा की सांगलीत किंवा महाराष्ट्रात नसून तुरुंगात आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट होतं वारी वारी ही पवित्र आहे वारीमध्ये जे जे अनैतिक आहे ते दारू असेल मांसाहार असेल हत्यार म्हणजे शस्त्र असेल या सगळ्या गोष्टी निषेधारी असून सुद्धा हेच मनोहर आणि त्यांचे चेले फेले या वारीमध्ये गेल्या वर्षीपासून त्यांना धुडगुस घालतात हत्यार घेऊन येत आहेत आणि त्याचबरोबर वारकऱ्यांना धक्कामुखी करतात जे वारकऱ्यांमध्ये चोपदार आहेत जे वारकरी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी धक्कामुखी करण्याचा प्रयत्न गेल्या वर्षाने या वर्षी झाला हा मनोहर पिडे हा राज okay. okay. या राज्यातला देशातला धार्मिक आतंकवादी आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट होत आहे का आमची ही आग्रही मागणी आहे की या ठिकाणी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणस थोडीतरी नीतीमत्ता शिल्लक असेल तर त्यांनी या मनोहर बिडेवर गुन्हा दाखल करून अटक करावी अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही पुरेशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या मनोहर बिडेच्या विरोधात एक प्रायव्हेट याचिका दाखल करतो आणि आम्हाला खात्री आहे की भारताचं संविधान अर्थात मुंबई उच्च न्यायालय या मोलर पिढीला अटक करण्याचे आदेश नक्की दिले